समजा आता शेतकऱ्याच्या काही रासायनिक पद्धती एक शेती करायच्या, काही सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, काही SRT पद्धतीने शेती करतात, बरोबर आहे. तर याच्यामध्ये आता कुठले शेतकरी तुम्ही घेणार आहे? कापूस पिकामध्ये ज्या शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट योजनेचा लाभ मिळालेला आहे किंवा त्यांची नाव नोंदणी झालेली आहे, एक 2-3 वर्षानंतर काय असतील ते भाऊ अंदाजे सांगतात, त्या पद्धतीने त्यांना पैसे येतील. तर ते शेतकरी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. तर खेड्यामध्ये फिरताना किंवा मग मारुतीच्या पारावर म्हणतो की त्याचे वावरले घाणे किंवा त्याच्या शेतकरी चांगला कसा सांगायचा असं म्हणतो आपण, तर त्याच्या दाता रानामध्ये दात टोकरायला काढी नाही असं ज्यावेळेस म्हणलं जातं त्यावेळेस त्या जमिनीचा तो ऱ्हास चालू झाला असं आपण म्हणता येईल. आता यांच्याकडे पाहिलं तर
पहिली संकल्पना होती की तण खाईधन, आणि आता उलटं झालंय.
हा आता तन देईधन
आता आम्ही म्हणतो की तन दे धन.
जालना जिल्ह्या, जालना आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही जून ते आज बघितलं तर आम्ही 49,000 एकर, 49,000 एकरची नोंदणी केली आम्ही.
असं
हजार एकरची नोंदणी.
49,000 एकर. बर बर. गावं तुम्हीच निवडलेली आहे ना?
गावं आम्हीच निवडले.
बरं, आता मला समजा माझं गाव त्यात निवडलेलं नाही, तुम्ही असं करायचं किंवा माझ्याकडे आलीच नाही अजून, तर मला जर तुम्हाला निवडायचं असेल किंवा मला जर करायचं असेल, माझ्याकडे तशी शेती जर असली SRT सेंद्रिय शेती मी करतोय समजा, तर मग समजा कापूसच तुम्ही घेतलेला आहे परत दुसरी गोष्ट, तर मग तसा मी कापूस करत असेल तर तुमच्याकडं कशा पद्धतीने कार्बन क्रेडिट योजनेविषयी तुम्ही काही सविस्तर भरपूर काही ऐकलं असेल, त्यातली माहिती तुम्हाला आतापर्यंत मिळाली नसेल ती या व्हिडिओमध्ये घेता येईल.
कापूस हां.
जे भाऊ आहेत ते त्या कंपनीचे आहेत आणि त्या कंपनीच्या मार्फत शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट योजना मिळणार आहे. कार्बन क्रेडिट म्हणजे काय, जे प्रदूषण व्हायला लागलं किंवा मग ओझोन वायूला जो काही धोका बसायला लागला, त्याच्यामुळे सगळ्याच देशांनी एकत्र येऊन ही सिस्टीम बनवलेली आहे जी की दुसऱ्या देशामध्ये कार्यरत आहे, शेतकऱ्यांना त्याचे पैसेसुद्धा मिळतात. आता आपल्या भारतात सुद्धा या कंपनीच्या मार्फत मैको कंपनी आणि ते सांगतील सगळी माहिती, त्यामार्फत आपल्याला आता पैसे मिळणार आहेत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये आता ते जे ठरवतील त्यानुसार शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट योजना मिळणार आहे. तर जर समजा एका एकरमध्ये जर समजा 3-4 कार्बन क्रेडिट त्यांना मिळाले, शेतकऱ्यांना मिळाले, तर 2000 रुपये ना, उदाहरणार्थ 2000 रुपये एका उदाहरणार्थ त्यांनी दिलं तर 8000 रुपये एका एकरला, आणि 10 एकर शेती असेल तर 80,000 रुपये सुद्धा त्या शेतकऱ्याला हे मिळू शकतात.
उदाहरणार्थ सर.
तर अधिकची जी माहिती आहे ती आपण भाऊकडून घेऊ. भाऊ राम राम, नमस्ते, आपला एकदा परिचय करून द्या.
नमस्ते. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सापते सूरज सुभाष. मी ग्रो इंडिगो जालना बुलढाणा जिल्ह्यासाठी काम करतो. कार्बन सर्वांना माहीत असेल, पण आपण जालना आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये कार्बन शेतीवर आपण काम चालू केलेलं आहे. तर कार्बन शेतीविषयी कोणाला जर माहिती लागत असेल तर नक्की संपर्क करा आणि त्याविषयी माहिती जाणून घेऊ शकता.
बरं, कार्बन क्रेडिट योजना नेमकी आहे तरी काय?
कार्बन क्रेडिट योजना म्हणजे काय? आता आपण भरपूर असे व्हिडिओ पाहिले असतील, कार्यक्रम पाहिले असतील, त्याच्यामध्ये कार्बन शेती म्हणजे काय? कार्बन शेतीमध्ये एक शाश्वत शेती, जी आपण परंपरागत शेती करत होतो ती शेती. पण आज आधुनिक युगामध्ये आपण जर गेलो तर आपण शेतीची दुरावस्था खूप प्रमाणात करून टाकली, पण ती शेतीची दुरावस्था आपण ठीक करून आपल्या शेतीची कशी मशागत, शेतीची कशी आपण चांगल्या प्रकारे ठेवू शकतो आणि त्यानुसार आपण शेतापासून कसं उत्पन्न घेऊ शकतो, ह्यासाठी आपण ती कार्बन शेतीचा उपयोग करत आहोत.
बरं, याच्यामध्ये समजा अशी एखाद्या शेतकऱ्याला तुमच्या म्हणजे त्या योजनेत यायचं आहे आता, तर त्यासाठी त्याला किती एकरची मर्यादा आहे आणि कोण शेतकरी यात येऊ शकतो?
याच्यामध्ये जर शेतकऱ्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व व्हायचं असेल तर याच्यामध्ये एकराची काही मर्यादा नाही आहे. याच्यामध्ये कोणताही शेतकरी येऊ शकतो, पण याच्यामध्ये स्पेसिफिक असे कारण आहेत. आणि आपण जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आपण कापूस पिकावर काम करतो आणि कापूस पिकावर काम करत असताना जे शेतकरी ठिबकवर कापूस लावतात ते शेतकरी ह्या प्रोजेक्टसाठी महत्त्वाचे ठरले जातात.
बरं.
आणि जर शेतकऱ्यांनी 10 एकर ठिबकवर कापूस लावला असला तर आपण 10 एकर शेतकऱ्याचं नोंदणी करून घेतो. नोंदणी करण्यामागे आम्ही शेतकऱ्यांकडे जातो, ज्या शेतकऱ्यांनी 10 एकर कापूस ठिबकवर लावला त्याची नोंदणी करून घेतो. त्यानंतर नोंदणी केल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी आम्ही सांगतो त्या आपल्या प्रोजेक्टनुसार ज्या पद्धती असतात त्या शेतकऱ्यांनी अवलंबल्या पाहिजे. त्याच्यामध्ये जर पद्धती पाहिल्या म्हणजे पहिला ठिबकवर कापूस असला पाहिजे, जेणेकरून काय होतं ठिबकवर कापूस असला त्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला इन्व्हॉल्व करून घेतात. दुसरी पद्धत म्हणजे कमी खोलीवरती नांगरटी करणे. त्यानंतर तिसरी प्रॅक्टिस म्हणजे आपण जी पहाटे वगैरे लावतो त्यानंतर शेवटचा आपण कापूस असल्यानंतर जी पहाटे राहते तर ती न जाता एक तर रोटावेटरने भुगा करणे किंवा शेडर मशीनने भुगा करणे ह्या गोष्टी करणे. ते शेतकऱ्याला नाही जमल्या तर शेतकरी उपटून किंवा शेताच्या बांधावर किंवा ओढा नाला असला त्याच्यामध्ये टाकून कुजून ते ऑर्गॅनिक खत शेतकरी वापरू शकतो.
उजवता येईल.
आता ह्या तीन पद्धती शेतकऱ्यांसाठी का उपयोगाच्या, तर ठिबक का महत्त्वाचं यासाठी, जर आपण ठिबक पाहिलं तर आपण जुन्या मागं बघितलं तर शेतकरी ठिबक न वापरता अगोदर खत वरून फेकले जातात.
बरोबर.
तर खत वरून फेकल्यानंतर काय होतं, जे ग्रीन हाऊस गॅसेस असतात ते वातावरणासाठी हानिकारक असतात, ते हवेमध्ये जातात. पण तेच आपण जर ठिबकद्वारे खतं वगैरे दिली तर ती ग्रीन हाऊस गॅसेस रोखले जातात, वातावरणासाठी धोका आपला टळला जातो. हे शेतकऱ्या कोणते प्रदूषण होणार असतं शेतकऱ्या म्हणजे ॲग्रिकल्चर फील्डद्वारे ते एक रोखलं जाऊ शकतं. दुसऱ्या पद्धतीमध्ये जे आपण खोरवल नांगरटी करत होतो ते नांगरटी केल्यानंतर जमिनीतला कार्बन हा जमिनीमध्ये न राहता तो हवेमध्ये जात होता. तर आपण 7-8 इंचापर्यंत 5-6 इंचापर्यंत नांगरटी केली तो जे जमिनीतला कार्बन हा जमिनीमध्ये राहतो, जेणेकरून जे प्रदूषण आपण रोखलं जाऊ शकतो. त्यानंतर तिसऱ्या पद्धतीमध्ये कंपनी काय सांगते का पळाट्या न जाणे. जर तुम्ही पळाट्या झाल्या तर हवेमध्ये परत धूर जातो, जेणेकरून हवेत परत कार्बन हा हवेमध्ये निघून जातो, ते वातावरणासाठी घातक असतो. पण तेच नाही आपण न जायला तर जमिनीतला म्हणजे जो कार्बन असेल तो आपण रोखला जाऊ शकतो.
बरं. तुमची मर्यादा किती आहे? किती एकर त्या शेतकऱ्याला शेती असो, किती एकर असावं?
किती एकर असो, फक्त 7-12 किती असो, फक्त शेतकऱ्यांनी ती शेती ठिबकद्वारे जर का आपण कापूस पिकावर काम करतो ते शेतकऱ्यांनी ठिबकवर कापूस लावला पाहिजे.
सातबारा किती असो, काय प्रॉब्लेम नाही. बरं.
आणि जे त्या मी पद्धती सांगितलं ते शेतकऱ्यांनी अवलंबले पाहिजे.
बरं बरं, तुम्ही असं बोलता बोलता सांगितलं की आम्ही सॅटेलाईटमधून त्याचं धूर निघतो का आणि त्यांनी जाळली का हे पण पाहतो, हे सहज शक्य आहे का?
हां, आता जर आपण गुगल मॅपचं पाहिलं, कोणत्या काही पाहिलं तर आपण 4 वर्ष 5 वर्षापूर्वी सॅटेलाईटद्वारे आपलं पीक पाहू शकतो.
हो हो
ह्या वर्षी कोणचं पीक घेतलं तर सॅटेलाईटद्वारे आम्ही जिओ फॅन्सिंग यासाठी करतो का जो शेतकरी आमच्या प्रोजेक्टमध्ये आम्ही इन्व्हॉल्व करून घेतला त्या शेतकऱ्याने एखादी पद्धत न वापरली आणि शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आमचा कर्मचारी जातो त्यावेळेस शेतकरी म्हणला आम्ही ही पद्धत वापरली, पण ज्या कंपनीला आम्ही सॅटेलाईटद्वारे जे कॅप्चर केलं ते कंपनीला दिसून येतं की या शेतकऱ्यांनी पार्टी जायली हवेमार्फत धूर दिसून येतो.
बर
हां, तर धूर दिसून आल्यानंतर कंपनी आम्हाला इन्फॉर्म करते की ह्या शेतकऱ्यांनी ही पद्धत वापरली नाही, ते शेतकरी आपण त्या पद्धतीमध्ये घेऊ शकत नाही.
बर, इथपर्यंत बारकाई आहे. बरं, जर समजा आता तुम्ही शेतकऱ्याला कार्बन क्रेडिट योजना दिली, त्यात समाविष्ट करून घेतलं, तर त्या शेतकऱ्याकडे तुम्ही किती चक्रा मारणार त्या पिकामध्ये किंवा वर्षामध्ये?
इतकेपर्यंत बारकाई याच्यामध्ये. आता जर आम्ही पहिल्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांकडं नाव नोंदणी करण्यासाठी जाणार, त्यानंतर जो त्याचा खरीपचा डाटा असेल तो एक भरण्यासाठी जाणार, त्यानंतर रब्बीचा एक डाटा असतो, रब्बीमध्ये कोणची पिकं घेतली काय केले त्याचा एक डाटा भरण्यासाठी जाणार, त्यानंतर ह्या गोष्टी झाल्यानंतर KYC agreement ह्या गोष्टी आम्ही ह्या गोष्टीसाठी एक जाणार, त्यानंतर ह्या 3-4 गोष्टी झाल्यानंतर एक लॉंग सर्वे असतो, पूर्ण डिटेल खरीप रब्बीची पूर्ण त्यांनी इरिगेशन कोणचं कोणचं वापरले, इरिगेशनद्वारे कोणचे कोणचे खतं वापरले ह्या गोष्टीसाठी आम्ही एक वेळेस जाणार.
बर हो बर बर बर,
त्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आमच्या कंपनीचे काही ऑडिटर येतात, ते ऑडिटर चेक करण्यासाठी शेतकऱ्यांनी खरंच या पद्धती अवलंबले का, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किती कार्बन तयार झाला या गोष्टी शेअर करण्यासाठी ऑडिटर येतात. त्यानंतर सॉईल सॅम्पलिंगसाठी पण आम्ही काही वेळेस जातो. म्हणजे जर विचार केला आपण तर आम्हाला एका शेतकऱ्याकडे 7 ते 8 वेळेस आम्हाला चक्कर मारावं लागते.
मारावं लागतं.
हां,
त्यासाठी शेतकऱ्याला काही तुम्हाला पैसे द्यावे लागते?
नाही, याच्यामध्ये शेतकऱ्याला 1 रुपया न द्यायचा,
कार्बन क्रेडिट योजनेमध्ये यासाठी पैसे द्यावे लागतात.
कार्बन क्रेडिट येण्यासाठी 1 रुपया द्यावा लागत नाही.
आता प्रोसेसर सुरुवात जर समजा मला कार्बन क्रेडिटमध्ये यायचं असं गृहीत धरा, तर मग कशी करायची?
तर आता प्रोसेस सुरू केली तर आम्ही आज बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अगोदर जळगावमध्ये आपण स्टार्ट केलं, तर आता जालना बुलढाण्यामध्ये चालू केलं.
बर,
तर आम्ही आता जालन्यामध्ये जर आम्हाला तर डायरेक्ट ठिबक भेटू शकत नाही, तर आम्ही विचारू शकत नाही कोणाकडे ठिबक आहे, तर आम्ही काही कृषी विज्ञान केंद्राचा संपर्क करतो, त्यांच्याकडून शेतकऱ्यांची काही माहिती घेतो. त्यानंतर आपल्या जर तालुक्याच्या ठिकाणी बघितलं तर इरिगेशनचे शॉप असतात, त्यांच्याकडून आम्ही लिस्ट घेतो की काही शेतकरी कुठे ठिबकपासून सुरू होते तर त्यालाच देणार, तो शेतकरी आपल्याला महत्त्वाचा आहे.
मग सुरुवात तुमची ठिबकपासून सुरुवात होते, ज्याला ठिबक आहे त्याला देणार, कोरडवाहू शेतकऱ्याला येत नाही.
जे असं बागायतीला जमीन असेल किंवा कोरडवाहू जमीन असेल त्याला फ्लडिंगनी पाणी देतो शेतकरी आपण घेत नाही.
बरं, म्हणजे जी कोरडवाहू ती पण आता येणार नाही.
जी कोरडवाहू असली पण जे ठिबकवर असली तरी पण येणार, काय अडचण नाही,
नाही नाही, कोरडवाहूचा अर्थ काय की त्याला पाणीच नाही, हां, मग ती येणार नाही, बरोबर.
पाणीच नाही. हां, येणार नाही. हां,
तर त्यासाठी तुमचं जालन्यामध्ये कुठं ऑफिस आहे का मग?
नाही, ऑफिस तर आपलं जालन्यामध्ये धावलवाडीला एक ऑफिस आहे आपलं, धावलवाडीला ऑफिस आहे.
बरं
त्याच्यानंतर आपलं दिल्लीला एक ऑफिस आहे, दिल्लीला पूर्ण आपली टीम बसते, त्याच्यामध्ये ऑफिस आहे.
बरं,
आणि आपल्या जालन्यामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये आपले प्रत्येक एक प्रतिनिधी आहे, प्रत्येक तालुक्यासाठी काम करतो आपला.
म्हणजे आपलं आता देशामध्ये जर काही धरलं तर पंजाबमध्ये तुम्ही म्हणता की अगोदर 2-3 वर्षापासूनच चालू आहे, बरोबर आहे.
हा, पंजाबमध्ये
तर अजून कोणाला तुमचं जी चर्चा झाली त्यात अजून कोणाला पैसे मिळालेले नाहीत, पण त्याची नाव नोंदणी झालेली आहे त्या योजनेमध्ये ते आहेत, म्हणजे एक 2-3 वर्षानंतर त्यांना एकत्र ते पैसे मिळतील.
आहे. हा, आपण आज प्रत्यक्ष सांगू शकत नाही त्या पूर्ण प्रोसेसला किती वर्ष लागतात, किती महिने लागतात, ती एक वर्षात पण होऊ शकते पूर्ण प्रोसेस किंवा त्याला 2 वर्ष पण लागू शकतात.
हा हा, पण ते येतील.
पण आपण ती प्रोसेस स्टार्ट केली, काही भागामध्ये ती तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे, आपल्या जालना भागे बघितलं तर दुसऱ्या टप्प्यामध्ये आहे. तर हे प्रोसेस चालू करून ज्यावेळेस अंतिम हे येईल आणि ज्यावेळेस क्रेडिट भेटेल शेतकऱ्याला, त्यावेळेस आपण ठामपणे सांगू शकतो का जालन्याच्या भागामध्ये ह्या तालुक्यामध्ये या शेतकऱ्याला एवढे एवढे पैसे मानधनपर भेटले.
बरं, आता तुमचं जे grow Windigo Indigo, grow Indigo, तर हे कुठल्या कुठल्या कंपनी बरोबर टाईप आहे आता हे सगळं सगळं मिळून?
Indigo Indigo. हां, तर तुम्ही पाहिलं ग्रो म्हणजे मैको आणि इंडिगो ही अमेरिकेची कंपनी आहे.
बर बर,
तर या दोन्हीचं टाईप करून ग्रो इंडिगो हा ग्रुप तयार झाला.
ते सगळं सगळं मॅनेज करणार ह्या गोष्टी.
हा,
आणि त्याच्यासाठी शेतकऱ्याचे जे पैसे आले त्यातून किती टक्के घेणार म्हणले तुम्ही?
आता त्याच्यामधून आपण 60% शेतकऱ्याला देतो आणि 40% कंपनीला देतो.
बर,
कंपनीला काय देतो, कारण जे आपण मी सांगितलं आम्हाला 8 ते 9 वेळेस चक्कर मारावं लागतात. त्यानंतर आम्ही जी पूर्ण प्रोसेस करू सर शेतकरी कोण एक रुपये न घेता पूर्ण खर्च हे एक आपलं ग्रुप करतो, त्यासाठी आपण 40% घेतो आणि 60% शेतकऱ्यांना देतो.
हो, बर. म्हणजे आता महाराष्ट्रातले जर जिल्हे धरले आपण तर किती जिल्हे असतील महाराष्ट्रामध्ये तुम्ही घेतलेले आता, आणि कुठले कुठले पिकं?
तर महाराष्ट्रामध्ये जर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर कापूस पिकावर आपण काम करतो, एकच पिकावर काम करतो कापूस.
एकच. बर बर
तर त्याच्यामध्ये जर बघितलं जालना, बुलढाणा, नांदेड, परभणी, अमरावती, वर्धा, यवतमाळ ह्या जिल्ह्यामध्ये आपण सध्याला काम करतोय.
बर, जळगाव पण.
हा जळगाव पण
आता किती वर्ष झाली आपण काम करता यानुसार? आता सुरुवात जळगावची सुरुवात केली म्हणता ना तुम्ही?
आता याच्यामध्ये हा जळगावमध्ये 2 वर्ष होऊन गेले आहे सुरुवातीला.
बर, मग त्यांना आता पैसे मिळतील एक अंदाज?
एक अंदाज चांगला अजून प्रोसेस त्यांची जळगाव जिल्ह्याची अजून दुसऱ्या टप्प्यात तिसऱ्या टप्प्यामध्ये असेल, एक 6 महिन्याने किंवा वर्षांनी किंवा 1.5 वर्षांनी भेटून जाते त्यांचे पैसे, आपण आता सांगू शकत नाही ते.
बर बर बर, नक्कीच. भाऊंचा किंवा कंपनीचा जो नंबर असेल तो मी तुम्हाला देतोय. अधिक माहितीसाठी त्यांना फोन करा. 10, 20, 15 मिनिटामध्ये हा विषय पूर्ण होणार नाहीये, पण तुम्हाला एक वरवरची माहिती व्हावी यासाठी हा व्हिडिओ टाकतोय. समजा आता शेतकऱ्याच्या काही रासायनिक पद्धती शेती करायच्या, काही सेंद्रिय पद्धतीने शेती करतात, काही SRT पद्धतीने शेती करतात, बरोबर आहे? तर याच्यामध्ये आता कुठले शेतकरी तुम्ही घेणार आहे?
जे याच्यामध्ये मी तुम्हाला दुसरी प्रॅक्टिस सांगितली, जे शेतकरी कमी खोलीवरती नांगरटी करतात त्याच्यामध्ये हा शून्य मशागतवालेच पण जमतात, कमी मशागत पलेवन चालतात.
नांगरट शून्य किंवा मग कमी खोली, आऊत वगैरे चालतं? हो,
म्हणजे पारंपरिक पद्धतीने शेती करतात ते शेतकरी आपल्याला चालत नाही. म्हणजे पारंपरिक पद्धतीचं पाहिलं तर आपण कसं 1 फुटापर्यंत 1.5 फुटापर्यंत जे नांगरटी करतो शेतकरी ते आपण करतच नाही, ते प्रॅक्टिसमध्ये ते आपल्या बसत पण नाही.
या, हो, बर बर बर. म्हणजे एक तर तुमचं नांगरट बंद, बरोबर, पहिली गोष्ट बंद किंवा मग कमी, आऊत वगैरे चालतं, मोगडा आऊत चालतं, रोटावेटर चालतंय, बरं.
नांगर हा कमी, हा आवत मोगा रोट्यावटर चालतं बरं,
फक्त नांगरटीवर तुमचा बरं आहे. मग तुमचं ठिबक तुमचं पूर्ण जमिनीला पाहिजे, जिथं तुम्हाला योजना घ्यायची त्या पिकाला.
जमिनीला पाहिजे. हा जे पीक असेल त्या पिकाला. हा
आणि कापूस त्यांनी पीक घेतलेलं आहे. कापूस पिकामध्ये ज्या शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट योजनेचा लाभ मिळालेला आहे किंवा त्यांची नाव नोंदणी झालेली आहे, एक 2-3 वर्षानंतर काय असतील ते भाऊ अंदाजे सांगतात, त्या पद्धतीने त्यांना पैसे येतील. तर ते शेतकरी सुद्धा आपल्याबरोबर आहेत. तर भाऊ राम राम.
राम राम.
आपण कशा प्रकारे यांच्याकडे नावनोंदणी केली होती आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे, कसा या इथे कसा तुम्हाला लाभ मिळतोय आता, अजून मिळाला का?
एक दोन वर्षापूर्वी ग्रो इंडिगो कंपनीचे कर्मचारी शोधित शोधित इकडे आले माझ्याकडं, कारण शून्य मशागत मी करत होतो, त्यांना माहीत झालं.
हो हा हो
आणि त्यांचे चार इथं आल्यावर त्यांनी पाहिलं की त्यांचे जे चार महत्त्वाचे हे की ड्रीप फर्टिगेशन म्हणजे ड्रीपनी खतं द्यायचे, ड्रीपवर कापूस असला पाहिजे, पुन्हा शेणखत आपल्या जमिनीत मी शेणखत वापरतो.
बरोबर
नंबर 2 कमीत कमी मशागत म्हणतात, ते आपण मशागतच करत नाही.
बरोबर. यांच्या शेतामध्ये तुम्ही जर पाहत असाल ना, आता ही तुमची कपाशी दिसते, त्याच्यानंतर कपाशीचे खोडं पण दिसतात, तर हे सगळे जाग्यावर ते इथंच सडवतात आणि ते जीवाणूला त्यांचं खाद्य मिळतं.
आणि
अशी ही SRT शेती करतात.
याच्यापेक्षाही पुन्हा त्यांचं काय आहे की बाबा जिथं मोबाईल श्रेडर चालवून किंवा मल्चर चालवून जो काडी कचरा आहे कपाशीचा म्हणा काही तर कपाशीचाच मुख्यतः तो आपण याच्यावर मोबाईल श्रेडर मागच्या वर्षी आपला एक व्हिडिओ टाकलेला आहे.
बरोबर. हा हो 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 चाल व्हिडिओ टाकलेला आहे, बरोबर
आपण मोबाईल श्रेडरने पूर्ण कट करून आपण ह्या जमिनीत म्हणजे चारही तत्वाचं पालन आपण तंतोतंत करतोय.
केलेलं आहे, बरोबर.
आणि आतापर्यंत
टोटल ऑर्गॅनिक कार्बन असं म्हणले होते ना तुम्ही मला.
नाही, तो तर याच्यावर तर टोटल असं लिहिलेलं नाही, पण आपणच टोटल हा शब्द वापरतो.
बर बर.
तर त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिला आहे 2 पॉईंट सेंद्रिय कर्बाचा रिपोर्ट आहे 2.54%.
2.54% कार्बन क्रेडिट, कार्बनचा त्याच्या शेतीमध्ये कार्बन हे निघलेलं आहे. तुम्ही जर म्हणत असाल कसं, तर त्यांचा अक्षरशः शेतीमध्ये उकांडा म्हणू आपण त्याला, भाऊ इकडे इकडे.
ते तिकडे बी दाखवून ते का
तर हे जे आपण म्हणू शकतो की उकांडा, शेणखत यात टाकलेलं आहे, कपाशीचा राडा इथंच टाकलेला आहे, कपाशीमध्ये जे आंतरपीक ते घेतात त्याचा सुद्धा राडा इथंच टाकलेला आहे. फक्त वरचं खायला आलेलं किंवा कापसाचे बोंड वेचून घ्यायचं, बाकी सगळं जमिनीला देऊन टाकायचं, अशीच ना हीच पद्धत SRT नुसार
<clears throat> याच्यात असंच आहे. आता सेंद्रिय कर्ब जो वाढला त्याचं कारण म्हणजे 2.54% हा विश्वास बसत नाही कोणाला, परंतु मी याच्यात आहे का भरपूर याच्यात 2 वर्षा अगोदरपासून याच्यात काम करतोय.
नाही बसत. बरोबर
म्हणजे यांच्या इकडं जॉईन झाल्यापासून 3 वर्ष झाली, त्याच्या अगोदर पुन्हा 2 वर्ष म्हणजे 5 वर्षापासून मी कुठलंही या शेतातलं काडी कचरा बाहेर फेकत नाही.
बरोबर बरोबर
आणि सेंद्रिय कर्ब कधी वाढतो की ज्यावेळेस आपण इथलं जे पूर्ण मटेरियल आहे ते शेतीला देऊन तो स्थिर राहील, परंतु ते जर वाढवायचा असेल तर आपल्याला पुन्हा त्यात मटेरियल आणून टाकणं आहे, कारण 1 क्विंटल मातीला 2 किलो बायोमास जायलाच पाहिजे, त्यावेळेस कुठं आपला सेंद्रिय कर्ब स्थिर राहून थोडं थोडं वाढत.
हो बरोबर बरोबर
तर त्यासाठी मी काय केलं, 10 देशी जनावरं पाळलेले, म्हणजे 10 देशी जनावराला खायला आपण बाहेरचं दुसऱ्याचं जर आणलं तर ते आपल्या शेतीत पुन्हा शेणाच्या रूपाने येतं आणि तो याच्यात भर पडतं.
बरोबर हो बरोबर बरोबर.
म्हणजे विश्वास ठेवायला असं आहे की बा मी बाहेरून जो जनावराला चारा विकत आणतो तो दुसऱ्याच्या शेतात पिकतो आणि माझ्या शेतातलं कंपल्सरी याच्यातच असतं, पुन्हा त्यांच्या चाऱ्याचं शेणखत पुन्हा माझ्या येतं.
म्हणजे तुम्ही ते कारखान्याला खाऊ घालता, कारखाना देतो तुम्हाला शेण देतो आणि तुम्ही याला परत वापरता, असंच पद्धत, सोपी पद्धत समजा, आहे की नाही?
हा हा हा
तर भाऊंचा व्हिडिओ आपण आतापर्यंत SRT शेतीची टाकलेले आहेत. SRT ही शेती तसं पाहिलं तर गवत यामध्ये दिसणार नाही, गवत वाढवायचं, जागेवर मारायचं. कापूस असेल तर कापूस तिथंच कट करून टाकायचा, त्याला तिथं सडवायचं आणि जर आला तर त्याच्यात राऊंडअप मारायचं आणि त्याला तिथंच दाबायचं. अशी सगळी पद्धती वापरतात. त्यांनी सोयाबीन घेतलेलं आहे, त्यांनी कापूस घेतलेला आहे, त्यांनी मक्का घेतलेली आहे, बरोबर, गहू पण घेतलेला आहे.
हो.
आणि आज ज्या गावात आहोत त्या गावाचा मी व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे की हा गहू SRT नुसार केलेला आहे, खूप वाढ चांगली आहे. याच्याच बाजूला जो आहे
पुन्हा याच्यात पुन्हा काही टाकलेलं नाही. आजच आपल्याकडं म्हणजे जिल्ह्याचे पूर्ण कृषी विभागाचे सगळे जिल्ह्यातले बरेच 5, 50, 55 हा, आणि ह्या गव्हाला कुठलंही आपण रासायनिक खत टाकलेलं नाही.
खत टाकलेलं नाही, सगळी टीम येऊन गेली कृषी विभागाची आणि खूप प्रशंसा केली त्यांनी. बरोबर
त्याच्यामुळं असं वाटतं की बाबा आपला सेंद्रिय कर्ब वाढून आपल्याला आता अपेक्षित उत्पन्न यायला पाहिजे.
बरोबर. तर जी आपण रेग्युलर आपण खेड्यामध्ये फिरताना किंवा मग मारुतीच्या पारावर म्हणतो की त्याच्या वावरले घाण आहे किंवा त्याच्या शेतकरी चांगला कसा सांगायचा असं म्हणतो आपण, तर त्याच्या दाता रानामध्ये दात टोकरायला काढी नाही असं ज्यावेळेस म्हणलं जातं त्यावेळेस त्या जमिनीचा तो रास चालू झाला असं आपण म्हणता येईल. आता यांच्याकडे पाहिलं तर
पहिली संकल्पना होती की तण खाईधन, आणि आता उलटं झालंय.
हा आता तन देईधन
आता आम्ही म्हणतो की तन दे धन. आदरणीय चिपळूणकर दादाचे जे पुस्तकं आहे त्या हिशोबाने आता नांगरणीशिवाय शेती, पुन्हा तन दे धन, तर त्याचा पूर्ण अवलंब करून, कारण मागच्या वर्षी तुम्हीच पाहिलं <coughs> व्हिडिओ केला होता की आपण एक कर्बाचं पीक एक याच्यावर घेऊन आपण तो पूर्ण मल्च याच्यावर करून 2-3 वेळेस आपण गवताचंच कर्ब, गवताच्याच हिशोबाने आपण गवताच्या पिकातून आपण कर्बाचं नियोजन केलं होतं.
नांगरणीशिवाय शेती, बरोबर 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 बरोबर. आता यांची जी कार्बन क्रेडिट योजना आहे त्याचं आता 2 वर्ष तुम्ही झाले वाटतं सहभागी आहे तुम्ही, 2 वर्ष झाले.
हा, दोन वर्ष झाले.
आता किती वर्षाची ही स्कीम आहे सर?
ही 19 वर्षाची.
जे
19.
यांचं
एकदा नाव नोंदणी केली मी, असं यांनी नाव नोंदणी केली, त्यांना पैसे मिळत राहणार.
2040 पर्यंत हा आपलं मिळत राहणार, त्या प्रॅक्टिस अवलंबले तर 2040 पर्यंत त्यांना भेटत राहणार.
बरं बरं, आता जालना जिल्ह्यामध्ये किंवा कुठल्याही जिल्ह्यामध्ये एकंदरीत किती तुम्ही हेक्टर घेणार, समजा एकर घेणार असं अंदाज?
तर आज पाहिलं तर जालना आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्ही जून ते आज बघितलं तर आम्ही 49,000 एकर, 49,000 एकरची नोंदणी केली आम्ही.
असं
हजार एकरची नोंदणी.
49,000 एकर. बर बर. गावं तुम्हीच निवडलेली आहे ना?
गावं आम्हीच निवडले.
बरं, आता मला समजा माझं गाव त्यात निवडलेलं नाही, तुम्ही असं करायचं किंवा माझ्याकडे आलीच नाही अजून, तर मला जर तुम्हाला निवडायचं असेल किंवा मला जर करायचं असेल, माझ्याकडे तशी शेती जर असली SRT sendriy shetee मी करतोय समजा, तर मग समजा कापूसच तुम्ही घेतलेला आहे परत दुसरी गोष्ट, तर मग तसा मी कापूस करत असेल तर तुमच्याकडं कशा पद्धतीने यावं आम्ही आता?
हां, कापूस हां. तर याच्यासाठी जालना बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या कंपनीचा प्रतिनिधी आहे.
आहे का प्रत्येक तालुक्याला?
हा, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रतिनिधी.
तू कुठं मिळायचा, कुठं भेटायचा?
आता तालुक्यामध्ये जर पाहिलं तर आम्ही शेतकरी पहिले शोधताना आम्ही शेतकरी KVK, तुम्हाला मी सांगितलं KVKमधून कृषी विज्ञान केंद्रामधून पाहिले, त्याच्यानंतर जे ठिबक सिंचनच्या शॉप असतात त्याच्यामधून पाहिलं, किंवा जी पोखराची योजना असते कोणत्या गावामध्ये पोखराचं जादा प्रमाणात झालं त्यानुसार त्या गावामध्ये ठिबक असेल, ह्या गोष्टी आम्ही बघून त्या त्या गावानुसार
बर, म्हणजे हा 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 बर, नाही ठीक झालं. पण मला समजा आता माझं गाव त्यात घेतलेलं नाही आणि घनसावंगी समजा आता गृहीत धरा, तिथं मला जाऊन त्याला विचारपूस करायची, तर मग कृषी विभागाला करायची विचारपूस मी की KVKला करायची?
नाही, KVKला नाही. तुम्ही जर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माझा नंबर सांगू शकतो.
नक्कीच सांगा.
मला कॉल केल्यानंतर मी तुम्हाला त्या तालुक्यामध्ये जो प्रतिनिधी असेल त्या प्रतिनिधीचा तुम्हाला मी नंबर देऊन तुम्ही त्याला संपर्क करू शकता.
बरं, नक्कीच तुमचा नंबर मी खाली टाकतो व्हिडिओमध्ये, तुम्ही सांगा पण
जर माझा मोबाईल नंबर, माझं नाव साप्ते सुरज सुभाष, माझा मोबाईल नंबर 8999179238 ह्या नंबरवर तुम्ही कधी कॉल करू शकता.
तुमचं नाव आणि नंबर दोन्ही पण.
जर तुम्ही कोणत्याही तालुक्यामधून शेतकरी बंधू असाल तर त्या तालुक्याचा तुम्हाला आमच्या कंपनीच्या प्रतिनिधीचा नंबर माझ्याकडून भेटून जाईल, नक्की तुमची अडचण दूर केली जाईल.
बरं सर, आता शेवट आपला माझा एक प्रश्न असा राहील की 10 एकर 1 एकर माझ्याकडे शेती आहे आणि मी पूर्ण तुमच्या पद्धतीने शेती करतोय. तुम्ही सॅटेलाईटमधून पाहिलं तरी माझ्याकडे धोरण निघत नाही आणि सगळंच पाहिलं तुमच्या, मी याला काय म्हणतो नियम अटी मी पाहिल्या, तर एक अंदाजन तुम्हाला सांगायचं ठरलं तर किती पैसे त्या शेतकऱ्याला मिळतील, एक अंदाजन आकडा?
जर आजपर्यंत आपण सांगितलं तुम्हाला मी आजपर्यंत आलं नाही, तर आपण एक उदाहरण घेतलं तर तुमचं 1 एकर क्षेत्र असलं त्याच्यामध्ये 2-3 कार्बन तयार झाले आणि उदाहरणार्थ
बरोबर, हो हो, बर. मग आता यांचं जे 2.52 आहे तर यांचं कार्बन किती तयार झालं मग? 2.52 का 2.54?
नाही, तो 2.54 तो त्यांचा शेतामधला कर्ब तयार झाला, पण ते कार्बन किती तयार झाले याच्या बघितलं आपण तर उदाहरणार्थ धरले आपण भाऊंचे 3 कार्बन तयार झाले किंवा 2 कार्बन तयार झाले.
कार हा कर्ब, हो, ती कंपनी ठरवणार.
हां, पण तो कार्बन चांगल्या क्वालिटीचा आहे किंवा लो क्वालिटीचा आहे त्यानुसार त्याचा भाव ठरवला जातो, त्याची किंमत ठरवली जाते आणि त्यानुसार त्या कार्बनचे पैसे शेतकऱ्याला भेटतात.
बर, समोरची कंपनी ते पैसे तुम्हाला देते असंच ना?
हां, ते कंपनी ते शेतकऱ्यांच्या शेता अकाउंटवर जमा होऊन जातात.
तर मग एकरी किती हजार सांगितले तुम्ही?
जर आपण उदाहरणार्थ धरलं 2 कार्बन तयार झाली तर आपण उदाहरणार्थ धरलं एक कार्बन 2000 गेला तर 4000 रुपयाला शेतकऱ्यांचे ते 2 कार्बन विकले जातात.
हो, बरं. मग तसे 10 एकर 20 एकर तुमच्याकडे असेल तर त्या पद्धतीने ते हे होईल.
हां, तशी असेल तशी. हां,
पण त्यांना मर्यादा नाही आहे किती किती सातबारा असावा, फक्त सरकी असावी, सरकी ठिबकवर असावी, फर्टिगेशन केलेलं असावं, रॉ मटेरियल शेतीतच असलेलं असावं, नांगराट केलेली नसावी, बरोबर.
कमीत कमी मशागत.
कमीत कमी.
आणि ते SRT जे शेतकरी आहे ते त्याला बरोबर उतरतात, सगळे शेती त्या पद्धतीने केली जाते. आणि ह्या पद्धतीनं जर तुम्ही शेती करत असाल, त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांना संपर्क साधा. अधिक माहितीसाठी ज्यांचं नाव घेतलेलं आहे, मला वाटतं जालना जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रातले पहिले शेतकरी जालना जिल्ह्यातले
नाही ना, महाराष्ट्रातलं पहिलं जे शॅम्पल कलेक्ट झालं ते हा पहिले ते
ते तुमचं झालं, ते तुम्ही झालं. तुमचा नंबर सुद्धा सांगा, तुमचं नाव पण सांगा.
पुन्हा SRT विषयी जर काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी मला तुम्ही संपर्क करू शकता.
बरोबर.
याच्यासाठी मी माझा नंबर सांगतो. पहिला परिचय सांगतो. विठ्ठल मारुती वैद्य, मुक्काम कुसळी, पोस्ट देवगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर 7620870425.
त्यांना तुम्ही अधिकच्या माहितीसाठी दोघांनाही फोन करू शकता.
दोघांनीही तुम्हाला मदत करायची तयारी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. 100% मी म्हणतो की तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नाचं निरसन होणार नाही, कारण की ही नवीन कार्बन क्रेडिट योजना आहे, तिला समजायला आपल्याला वेळ लागणारच आहे. पण नक्कीच जो पैसा येईल त्यासाठी तुम्हाला रुपये द्यायची गरज नाही, ते तुमच्याकडून रुपये घेणार नाही, तर तुम्हाला ते देणार आहे. आणि भविष्यामध्ये जे काही समजा 10, 5, 10, 20, किती वर्ष म्हणले तुम्ही?
40. 19 वर्षाचं माझं टाईप झालेलं आहे.
2019 वर्ष ते पैसे तुम्हाला रेग्युलर मिळत राहणार आहे. ही एक गोष्ट महत्त्वाची आहे. आणि त्यासाठी तुम्हाला पैसे द्यायची गरज नाही. जे पैसे येतील त्यातून कंपनी 40%च ना, 40% ती घेईल, तसं अग्रीमेंट ती कंपनी तुमच्यावर करेल.
40.
तर अधिक माहितीसाठी त्या दोघांनाही तुम्ही फोन करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. फेसबुक पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बहुत चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.
धन्यवाद.
राम राम. राम राम राम.
राम राम.
राम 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 राम. SRT या तंत्राचा अवलंब करून मी एका वर्षात 3 पिकं घ्यायला लागलो आणि 3 पिकामुळं उत्पन्न वाढ झाली आणि घरात आनंद वाढला. 3 वर्षापासून कुठलेही मशागतीवरचा खर्च, माझा जो अवास्तव मशागतीवरचा खर्च होत असतो, जो नांगर, वखर, कोळपण, खुरपण हा सरासरी जर लावला तर 10 ते 15 हजाराच्या आसपास होतो. तो पूर्णपणे तो खर्च वाचून ती नफ्यात त्याची भर पडलेली. त्याच्यामुळं 10 ते 12 एकर माझ्याकडे शेती असल्यामुळं दरवर्षी जर आपण सरासरी 12,000 जरी धरले तरी 1,20,000 रुपये हे माझे निव्वळ नफ्यात मी आज वाचवलेले. आणि 4 वर्षाचे जर पकडले तर 4 ते 5 लाखापर्यंत मी नुसत्या मशागतीतून हा खर्च वाचवलेला आहे. आणि याच्यातून काय झालं, माझ्या जमिनीची सुपीकता हळूहळू वाढते, पाण्याचा निचरा होतोय, जमिनीची मातीची संरचना सुधारते आणि जमीन हळूहळू सुपीकतेकडे चालली. माझी ही 4 एकर जमीन पूर्ण पाणथळ, चोपण आणि <clears throat> एकदम कडक चोपण अशी जमीन होती. याच्यात जर पाऊस आज पडला तर 15 दिवस ते 20 दिवस एक तर सूर्यप्रकाशाने पाणी जायचं किंवा मग एखाद्या पक्ष्याने पिलं तर पाणी जिरायचं. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की आज जर किती पाऊस फुल झाला आणि पाणी तुंबलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यात आपलं पाणी दिसत नाही. हा जो बदल आहे तर हा बदल आपण जे पिकाचे अवशेष जमिनीखालची जमिनीतच ठेवतो आणि पुन्हा जे तणाचे अवशेष म्हणजे पूर्ण तणच आपण तणनाशकाने त्याचा बायोमास कुजवून जागेलाच कुजवल्यामुळं आपल्या जमिनीची जी सच्छिद्रता आहे ती खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळं 4 फुटापर्यंत माझ्या कपाशीच्या मुळा गेलेल्या आहे. आणि जर आपण समजा खोलपर्यंत आपली ट्रॅक्टरची मशागत फक्त 6 इंच किंवा त्याच्यापेक्षा 1-12 इंचापर्यंत जाऊ शकत असं मला वाटतं. परंतु SRTमुळं आणि या पिकाच्या अवशेषाचे जे मुळाचे जे अवशेष आहे त्याची लांबी 4 फुटापर्यंत खाली गेल्यामुळं ज्यावेळेस ते हळूहळू हळूहळू कुजत जातं त्यावेळेस तिथपर्यंत पोकळी निर्माण होती. आणि आपण जे खाली जीवजंतू म्हणतो की आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्याच्या खाली असंख्य असे विविध प्रकारचे जीवजंतू जमिनीत असतात आणि त्यांना जिवंत राहण्यासाठी किंवा त्यांना आपलं हे करायसाठी की त्या आपल्या जमिनीत त्यांना खाद्य आवश्यक आहे.
त्याच्यासाठी मी पिकाचे अवशेष जमिनीत ठेवल्यामुळं जीवाणूला ऑलरेडी तिथं खाद्य तयार झाल्यामुळं त्यांची संख्या हजारोने वाढलेली आहे. आणि या प्रकारे शेती केल्यामुळं आजूबाजूचं माझे जे घराचं जे वातावरण आहे ते सर्व आनंदी झालेलं आहे. आणि सुरुवातीला मी कपाशीचं पीक याच्यावर घेतलं. सुरुवातीला मी याच्यात सोयाबीनचं पीक घेतलं. सोयाबीनच्या पिकानंतर मी त्याच्यावर चालणारं जे तणनाशक आहे ते वापरून दुसरं 21 दिवसाला पण वापरलं आणि एकदम सोयाबीनचं पीक माझं मागच्या वर्षी ज्यावेळेस माझं उत्पन्न 8 ते 9 एकर 1 क्विंटलचं होतं ते एक 10 ते 20% वाढून आल्याचं माझ्या लक्षात आलं. म्हणजे 9 क्विंटल 40 किलो माझं सोयाबीन बसलं. त्याच्यानंतर आमच्याकडं हरभऱ्याचं सरासरी उत्पन्न 5 ते 6 क्विंटल असतं. आणि त्याच्यानंतर मी लगेच सोयाबीन कापल्यानंतर ग्लायफोसेटची फवारणी करून जे त्याच्यात जे कुठं मोठं तण होतं ते जागेलाच कुजवून त्याच्यात हरभऱ्याची टोकन केली आणि हरभऱ्याची टोकन केल्यानंतर हरभऱ्यात चालणारं सुमी मॅक्स नावाचं तणनाशक घेतलं. त्या एका तणनाशकामुळं माझी हरभऱ्याची पूर्ण निंदन वाचली आणि तोही खर्च माझा झिरो झाला. त्याच्यानंतर मला 9 क्विंटल हरभऱ्याचं उत्पन्न मिळालं. मला वाटतं पाटील साहेब बी आले तिथं मोजाला, तुम्ही आले होते ते हरभऱ्याचं आपल्याला मला 9 क्विंटल 20 किलोचं तालुका पुरस्कार भेटलेला आहे. त्याच्यानंतर मी मकाचं पीक घेतलं. एका वर्षात 3 पिकं घेतले आणि मकाचं पाणी नसल्यामुळं ते जनावरांना टाकलं. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी पुन्हा सोयाबीन, असं सलग करीत पुन्हा 3 पिकं दुसऱ्या वर्षीही घेतले. आणि या तीन पिकातलं जे 5-5 7-7 हजार रुपये जे मशागतवर जाणार होते ते पण वाचले. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी मी याच्यात कपाशीचं पीक घेतलं. कपाशीचं पीक मी जरा वेगळ्या पद्धतीने घेतलं होतं. 2 पट्टे कपाशी लावली, एक पट्टा सोडला होता. मी त्याच्यावर कर्बाचं पीक घेतलं. म्हणजे एक पट्ट्यात मी पूर्ण तण वाढून त्याच्यावर मी कर्बाचं पीक घेतलं. तुकाराम मोठे साहेब आणि कर्बाचं एक शेतकरी करतो कर्बाची शेती, हा माझा व्हिडिओ यूट्यूबवर आहे. आणि मी कर्बाचं पीक काय घेतलं की माझ्याकडं एक कंपनी आली, ग्रो इंडिगो. ग्रो म्हणजे मैको आणि इंडिगो ही अमेरिकन कंपनी, USAची कंपनी. यांनी कार्बन क्रेडिट खरेदी करण्याच्या हेतूने, म्हणजे आता जागतिक लेवलला कार्बन क्रेडिटचा बाजार चालू झालेला आहे आणि त्या हेतूने मला तरी वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं शॅम्पल माझं घेतलेलं आहे. आणि त्यांनी ती दखल घेतल्यामुळं माझा सेंद्रिय कर्बाचा रिपोर्ट माझ्याकडे त्यांनी दिला. आता तो किती सत्यता आहे हे त्यांना माहीत, कारण ग्रो इंडिगो कंपनी ही जागतिक लेवलची कंपनी. त्यांनी माझा सेंद्रिय कर्बाचा रिपोर्ट 2.54% दिलेला आहे. याच्यामुळं माझी जमिनीची सुपीकता वाढली असं मला तरी वाटायला लागलं. आणि हळूहळू आता काय व्हायला लागलं की इथं माझी विहीर बोर आहे, याच्यात काय व्हायला लागलं की आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पुन्हा माझ्या भावाने पलीकडच्यानी सगळ्यांनी SRT केली. त्याच्यातून पाण्याचा निचरा क्षमता खाली वाढून त्यांच्याही विहिरीला फायदा झाला आणि थोडं 1-2 महिने आपलं पीक म्हणजे पिकाला पाणी पुरायला लागलं. आणि मागच्या वर्षीचा एक अनुभव याच्यात मला आला 29 दिवसाचा मागच्या वर्षी पावसाचा खंड होता, त्यावेळेस आमच्या बंधूचे पलीकडून कापूस होता, माझा कापूस अलीकडे होता. 29 दिवसाच्या खंडानंतरही माझा कापूस एकदम हिरवागार होता आणि पलीकडचा कापूस पूर्ण वाळला होता. म्हणजे याचा अर्थ असा होतोय की SRT केल्यामुळं जमिनीची पाणी धारण क्षमता वाढते, जास्तीचं पाणी बाहेर वाहून जातं आणि मातीची संरचना सुधारून वापसा कंडिशनवर पीक लवकर येतं. वापसा कंडिशनवर पीक लवकर आल्यामुळं किंवा वापसा कंडिशन चांगले असल्यामुळं पिकावर रोगराई कमी येते. असे बरेच माझे यासाठीतून अनुभव चांगल्यापैकी. धन्यवाद मित्रांनो.